अथ श्री साई सच्चरित्र अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवतायै नमः. श्री सीतारामचंद्राभ्यां नमः. श्री सद्गुरु साईनाथाय नमः. पूर्वील दो अध्यायी मंगलाचरण कथिले ग्रंथ प्रयोजन अधिकारी अनुबंध निरूपण सांग विवरण झाले. आता या संताचा अवतार किन्निमित्त ये धरित्रीवर ऐसे हे काय कर्म खडतर जेणे ते अवतर त भूलोकी. आता श्रोते महाराज मी एक तुमचा चरण रज मजतो अवधान कृपेचे काज मागता लाज मज नाही. आदीची गोड ग्रंथ संत चरित्र तैशांत हे तो साई कथामृत सेवुनी साईचे अनन्य भक्त आनंदयुक्त होवोत. ब्राह्मण हेळसिती आश्रम वर्ण शूद्र होऊ पाहती ब्राह्मण धर्माचार्यांचे मानखंडन करू दंडन पाहती. कोणी न मानी धर्मवचन घरोघरी सर्वची विद्वान एकावरती एकाची ताण मानी ना कोण कोणाचे. सेव्यासेव्य भक्षाभक्ष आचार विचारी पूर्ण दुर्लक्ष मध्यमास अवघ्या समक्ष ब्राह्मण प्रयक्ष सेविती. घेऊनी धर्माचे पांघरुण अत्याचार चालविती आतून पंथद्वेष जाती माजून जनजाजावून जाती जै. ब्राह्मण कंटाळती संध्या स्नाना कर्मठ कंटाळती अनुष्ठाना योगी कंटाळती जपतप ध्याना संतावतरणा समयतो. जनधनमान पुत्रदारा आची सुख सर्वस्वा थारा मानुनी विन्मुख परमार्थ विचारा संत अवतारा तैयेती. आत्यंतिक श्रेय प्राप्ती धर्मग्लानी पायी जय मुक्ती करावया धर्मजागृती संत येती आकारा. आयुरायोग आयुरारोग्य ऐश्वर्या मुक्ती जनशिस्नोदर परायण भकती निजोद्धरणा सर्वस्वी हुकती अवतारा येती तै संत. वावया वर्णाश्रम धर्म रक्षण करावया अधर्माचे निर्दळन दीन गरीब दुबळ्यांचे संरक्षण क्षिती अवतरण संतांचे. संत स्वये टाईचे मुक्त दिनोद्धरणी सदैव उद्युक्त अवतार तयांचा केवळ परार्थ निजस्वार्थ त्या नाही. निवृत्तीचा पाया भरती पुर पुर प्रवृत्तीच्या डोलारा भवती परमार्थाचे मंदिर उभारती भक्ता उद्धरिती सहजगती. धर्मकार्य धर्मजागृती करुणी अवतार कार्य संपादिती होता निजकार्य परिपूर्ती अवतार समाप्ती करितात. सकल जगदानंद करू प्रत्यगात्मची परमेश्वरू जो परमेश्वरू तोची गुरु तोची शंकरू सुख करू. तोची तो निरतिशय प्रेमास्पद नित्य निरंतर अभेद नेणे जो देश काल वस्तुभेद परिच्छेदातीत तो जो.
परा पश्यंती मध्यमा वैखरी, वाणी वर्णिता थकल्या चारी. नेती नेती ती घेतली हारी, वेदी चातुरी लागे चालेना. लाजली षष्टा षष्टशास्त्रे षट दर्शने, थकली पुराणे आणि कीर्तने. अखेर काया वाचा मने, ठरली नमनेची साधने. ऐसी या संत साईचे चरित्र, लीला जयाच्या अत्यंत विचित्र. परिसोने जयाच्या कथा पवित्र, पावन श्रोत्र होत का. तोची चालक सकलेंद्रिया, बुद्धिदेई ग्रंथ रचाया. यथाक्रम चरित्र सुचाया, अनायासे कारण तो. तो सर्वांचा अंतर्यामी, बाह्याभ्यंतर सर्वगामी. मग हे काळजी करावी कामी, व्यर्थ विकामी किमर्थ. गुण एक एक तयाचे आठविता, पडे वृत्तीसी ताटस्थता. येईल वाचेसी कैसा तो वर्णिता, दृढ मौनता तत्कथन. घ्राणे सुमन हुंगावे, त्वचा शीतोष्ण स्पर्शावे. नयने सौंदर्य सुखावे, सुख घ्यावे सुखवावे आपपणा. जिव्हा शर्करेचा स्वाद, जाणे परी नेणे अनुवाद. तैसाची साई गुणानुवाद, करू विशद नेणे मी. सद्गुरुचेची जवळ येई मना, तोची स्वये देई प्रेरणा. अनर्व अनिवर अनि अनिर्वचनीयाचे निर्वचना, स्वजना करवी करवी तो. हा न केवळ शिष्टाचार, बोल हे न केवळ उपचार. मनोभावाचे हे उद्गार, अवधानादर प्रार्थितो. जैसे गाणगापूर नरसिंहवाडी, जैसे औदुंबर वा भिल्लवडी. तैसेची पवित्र गोदेचे थडी, क्षेत्र शिर्डी प्रसिद्ध. गोदावरीचे पवित्र तीर, गोदावरीचे पवित्र नीर, गोदावरीचा शीत समीर, ही भवतिमिर नाशक. गोदावरीचे महात्म्य रुचिर, प्रख्यात जे अखिल जगतीवर. एकाहुनी एक धुरंधर, संत प्रवर तेथे झाले. अनेक तीर्थे या गोमती तिरी, अव अघविनाश जेथील वारी. भवरोग स्नाने पाने निवारी, पुराणांतरी वर्णिले. ते हे गोदा अहमदनगरी, कोपरगाव तालुक्या भीतरी. कोपरगावाच्या शेजारी, मार्ग देई शिर्डीचा. गोदावळंगुनी पैलतिरी, सुमारे तीन कोसांवरी. तांगा प्रवेशता निमा गावांभीतरी, समोर शिर्डी दिसतसे. निवृत्ती ज्ञानदेव मुक्ताबाई, नामा जनी रोरा गोणाई. तुका नरहरी नरसीबाई, सजन कसाई सावता. पूर्वी संत होऊनी गेले, सांप्रतही ते बरेचसे झाले. वसुदैव कुटुंबकी कुटुंबी भले, आधार रंजल्या गांजल्यांचे. रामदास संत प्रवर सोडून या गोदातीर प्रकट झाले कृष्णा तटाकावर.
जगदुद्धारा कारणे. तैसेची हे योगेश्वर साई महान शिर्डीची पुण्याई जगदुद्धाराची पायी गोदे ठाई अवतरले. परिस लोहा दे कनकस्थिती तया परिसा संता उपमिती संतांची परी अलौकिक कृती निजरूप देती भक्तांते. सांडूनिया भेदभाव स्थिरचर अवघे ब्रह्मस्वभाव आपणासी हे विश्व विभव अखंड वैभव ब्रह्माचे. ऐसे अखिल विश्व जेव्हा मीच मी हे प्रबोधेल तेव्हा मग त्या सुखाचा काय सुहावा परमसद्भावा पावेल. ऐसे मी पण जेव्हा पावावे वैरते करावे कोणासवे विर्म किमर्थवा कवणासी भ्यावे अन्यची ठावे जव नाही. दामाजी जैसे मंगळवेढी समर्थ रामदास सज्जनगडी नरसिंह सरस्वती जैसे वाडी तैसेच शिर्डी साईनाथ. परमदुर्घट आणि दुस्तर जिंकिला जयाने हा संसार शांती जयाचा अलंकार मूर्त भांडार ज्ञानाचे. वैष्णवांचे हे माहेरघर उदरांचा हा उदर परमार्थ करणाचा अवतार साराचे सार हा साई. प्रीती नाही नाशिवंत आत्मस्वरूपी रंगली वृत्ती लक्ष एक परमप्राप्ती काय ते स्थिती वर्णावी. ऐहिकाचा न उत्कर्षापकर्ष अमृ मुत्रिकाचाही न हर्षाम हर्ष हर्षामर्ष अंतरंग निर्मल जैसा आदर्श वाचा वर्षत अमृत सदा सदा राजा रंक निरद्री दिन जयाचे दृष्टी समसमान स्वयं ठावा न मानापमान भूती भगवान भरलेला. जनासवे बोले चाले पाही मुरळ्यांचे नाच चाळे गज्जल गाणे ऐकता डोळे रेसन राहाले समाधी. अल्ला नामाची जया मुद्रा जग जागता जया ये निद्रा जागे जग जगासी लागता तंद्रा. शांत समुद्रा सम उदर आश्रम निश्चय काही न कळे काही निश्चित कर्मा नातळे बहुधा बैसल्या ठाईचा न ढळे व्यवहार जग सगळे जो जाणे. दरबाराचा बाह्य थाट गोष्टी सांगे तीनशे साठ ऐसा जरी नित्याचा थाट मौनाची गाठ सोडीना. भिंतीस टेकुनी उभे असती सकाळ दुपारा फेरी फेरती लेंडीवरी वा चावडी सजाती आत्मस्थिती अखंड. न जाणू कवण्या जन्मांतरी कवण्या प्रसंगी कवण्या अवसरी केले म्या तप कैशिया परी घेतले पदरी साईने. हे काय म्हणावे तपाचे फळ तरी मी तो जन्माचा खळ साईच स्वय दिनवत्सल कृपा ही निश्चळ तयाची. सिद्धकोटीत जरी जनन साधका ऐसे तयाचे वर्तन वृत्ती निरभिमान अतिलीन राखी मन सकळांचे. नातांही जैसे पैठण नानदेवाही आळंदी जाण तैसेची साईंनी शिर्डी स्थान महिमा संपन्न केले की. धन्य शिर्डीचे तृणपाषाण अनायासे जया अनुदिन घडले बाबांचे चरणचुंबन पदरज धारण मस्तकी. शिर्डीचा आम्हा पंढरपूर, शिर्डीच जगन्नाथ द्वारका नगर, शिर्डीच गया काशी विश्वेश्वर रामेश्वर ही शिर्डीच. शिर्डीचा आम्हा बद्री केदार, शिर्डीच नाशिक त्र्यंबकेश्वर, शिर्डीच उज्जैनी महाकाळेश्वर, शिर्डीच महाबळेश्वर गोकर्ण. शिर्डीत साईंचा समागम, तोची आम्हा आगम निगम, तोची सकळ संसारोपशम अत्यंत सुगम परमार्थ. समर्थ साईंचे जे दर्शन, तेणेची आम्हा योग साधन, करिता तयासी संभाषण होय शालन पापाचे. तयांचे जे चरण संवाहन, तेची आम्हा त्रिवेणी स्नान, तयांचे चरणी तीर्थसेवन तेची निर्मूलन वासनांचे. तयांचे जे आज्ञापन, तेची आम्हा वेदवचन, तयांच्या उदिप्रसादाचे सेवन पुण्यपावन सर्वार्थी. साईची आम्हा परमब्रह्म, साईची आमुचा परमार्थ परम, साईची कृषी कृष्ण श्रीराम निजाराम श्री साई. साई स्वय द्वंद्वातीत, कधी न उद्विग्न वा उल्लसित, सदैव निजस्वरूपी स्थित सदोदित सन्मात्र. शिर्डी केवळ केंद्रस्थान, क्षेत्रबाबांचे अतिविस्तीर्ण, पंजाब कलकत्ता हिंदुस्थान गुजरात दख्खन कानडा. शिर्डीची साईंची समाधी, तीची अखिल संतांची मांदी, जेतील मार्ग कर क्रमिता पथी पथिपदी तुटते ग्रंथी जीवाची. सार्थक जन्मा आलियाचे, केवळ समाधी दर्शन साचे, मग सेवेची जयांचे आयुष्यवेचे, भाग्य तयाचे कायवानू. मशीद आणि वाडियांवरी, सुंदर निशाणांच्या हारी, फडकती उंच गण गणोदरी, पालवती करी भक्तांसी. बाबा महंत प्रसिद्ध कीर्ती, गावोगावी पसरली महती, कोणी तया शतश्रद्धा नवसिती, दर्शने निवती जन कोणी. कोणाचे कैसेही मनोगत, असो बुद्धिशुद्धी वा कुत्सित, दर्शन मात्रेची नवे चित्त निवच निवेचित्त जनविस्मित अंतरी. पंढरीत विठ्ठल रखुमाई, यांच्या दर्शनी जी नवलाई, तो तेची विठ्ठल दर्शन ये देई बाबा साई शिर्डीत. कोणासी वाटल्या ही अतिशयोक्ती, ऐकावी गवळी बुवांची उक्ती, जयासी दृढ विठ्ठलाची भक्ती, संशय निवृत्ती होईल. पंढरीचे हे वारकरी, जैसी वर्षासी पंढरीची फेरी, तैसीची करीती हे शिर्डीची वारी, प्रेम भारी बाबांचे. गर्दभ एक बरोबर, शिष्य एक साथीदार, जिव्हा रामकृष्ण हरी गजर करी निरंतर बुवांचे. पंच्याण्णवती वर्षे वयास, चातुर्मासी गंगा तटनिवास, पंढरपुरी अष्टमास, भेटी वर्षास बाबांची. बाबांकडे पाहत पाहत म्हणावे यांनी होऊनी विनत, हाची तो मूर्त पंढरीनाथ, अनाथ नाथ कडा दयाळ.
धोत्रे नेसुनी रेशीम कानी होतील काय संत कोणी, करू लागती हाडांचे मणी रक्ताचे पाणी निजकष्टे. फुकाचा काय होईल देव हाची हो प्रत्यक्ष पंढरी राव, जगवेडे रे वेडे हा दृढभाव ठेवूनी देव लक्षावा. जया पंढरीनाथाची भक्ती ऐसिया भगवत भक्ताची हे उक्ती, तेथ मज पामराचा अनुभव किती श्रोतान परिप्रतीती पहावी. नामस्मरणी मोठी प्रीती अल्ला मालिक अखंड वदती, नामसप्ताह करवून घेती दिवस राती सन्मुख. आज्ञा कदा दास गणूला नामसप्ताह मांडावयाला, होता गणुदास वदती तयाला. विठ्ठल प्रकटला पाहिजे. बाबा तव छातीस हात लावती, दास गणूसी निक्षुनी वदती, हो हो प्रकटेल विठ्ठल मूर्ती भक्त भावार्थी पाहिजे. डाकूरनाथाची डंकपुरी अथवा विठ्ठल रायाची पंढरी, तीहीच रणछोड द्वारका नगरी जाणे न दूरी पहावया. विठ्ठल काय का एकांतीचा उठून येणार आहे दुसरा कुठून, रक्तप्रेमे उत्कटून येथेही प्रकटून राहील. पुंडलिके वडिलांची सेवा करुनी भुलविले देवादिदेवा, पुंडलिकाच्या त्या भक्तिभावा विटे विसावा घेतला. असो होता सप्ताहाची समाप्ती झाली म्हणती दासगणू प्रती शिर्डीस विठ्ठल दर्शन प्राप्ती ही घ्या प्रती बाबांची. एकदा काकासाहेब दीक्षित नियमानुसार प्रातः स्नान स्नात असता आसनस्थित ध्यानस्थ दर्शन पावत विठ्ठलाचे. पुढे जाता बाबांचे दर्शना नवल बाबा पुसती तयांना, विठ्ठल पाटील आला होता ना भेट झाला ना त्यायाशी. मोठा पळपुट्या बरे तो विठ्ठल मेख मारुनी करीत्या आढळ, दृष्टी चुकवुनी काढील पळ होता पळ एक दुर्लक्ष. हा तो प्रातकाळी प्रकार जे पुढे जेव्हा भरली दुपार, पहा आणिक प्रत्यंतर विठ्ठल दर्शन सोहळा. पंढरपूरच्या विठोबाच्या छब्या पाच पंचवीस साचा घेऊनी कोणी बाहेर गावीचा विकावयाच्या इच्छेये. सकाळी ध्यानी आली जी मूर्ती तियेचीच संपूर्ण होती प्रतिकृती. पाहुणी दीक्षित विस्मिती चित्ती बोला आठविती बाबांचे. दीक्षित तव अतिप्रीती विणका विकणारासी मोल देती, छबी एक विकत घेती भावे लाविती पूजेसी. विठ्ठल पूजनी साईंचा आदर आणि एक कथानक सुंदर, परिसा बहु श्रवण मनोहर आनंद निर्भर मानसे. भगवंतराव क्षीरसागर वडील विठ्ठल भक्त प्रवर, पंढरपुरासी वारंवार फेरी वा वरचे वर करीत. घरात होती विठ्ठल मूर्ती वडील पंचत्व पावल्यावरती, झाली पूजा नैवेद्य समाप्ती श्रद्धा तिथी राहिली. नाही वारीची कथा वार्ता भगवंतराव शिर्डीसी येता, बाबा आठवणी दयाचा पिता म्हणती तो होता दोस्त माझा.
हा त्या माझ्या स्नेहाचा सुत म्हणून यासी मी आणिला खेचित. नाही नाही कधी हा नैवेद्य करीत उपाशी ठेवीत मजलाही. विठ्ठलासही ठेवी उपाशी म्हणून शिर्डीसी आणिले यासी. आता देईन आठवणीसी लावीन पूजेसी याजला. एकदा पर्व विशेष जाणून करावे प्रयाग तीर्थी स्नान. दासगणूचे जाहले मन आले आज्ञापन घ्यावया. बाबा देती प्रत्युत्तर न लगे तदर्थ जाणे दूर. हेची आपुले प्रयाग तीर विश्वास धर दृढमनी. खरेची सांगावे काय कौतुक बाबांचे चरणी ठेविता मस्तक. उभयांगुष्ठी निथळले उदक गंगा यमुनोदक पाझरले. पाहुनिया तो चमत्कार दासगणूसी आला गहिवर. काय बाबांचा महदुपकार फुटला पाझर नयनांसी. वैखरीसी चढले स्फुरण प्रेमे आले उचंबळून. अगाध शक्ती घटित लीला वर्णन करुनी समाधान पावले. दासगणूचे पद हे गोड वेळीच पुरावे श्रोतयांचे कोड. म्हणून त्या प्रसादिक पदाची जोड देवोनी होड पुरवितो. पद. अगाध शक्ती अघटित लीला तव गुरुरा सद्गुरुराया. जड जीवाते भविताराया तू नौका सदाया. वेणी माधव आपण होऊनी प्रयाग पद केले. गंगा यमुना द्वय अंगुष्ठी प्रवाह दाखविले. कमलोद्भव कमलावर शिवहर त्रिगुणात्मक मूर्ती. तूची होऊनी साई समर्था विचरसी भुवरती. प्रहर दिसला ब्रह्मासम ते ज्ञानमुखे वदसी. तमो गुणाला धरुनी रुद्र रूप कधी कधी दाखविसी. कधी कधी श्रीकृष्णा सम त्या बाललीला करिसी. भक्त मनासी सरस करुनी मराळ तू बनसी. यवन म्हणावे तरी ठेविसी गंधावर प्रेम. हिंदू म्हणू तरी सदैव वससी मशिदीत सुखधामा. धनिक म्हणावे जरी तुला तरी भिक्षाटन करिसी. फकीर म्हणावे तरी कुबेरा दाने लाजविसी. तवौकसाते मशीद म्हणू तरी वन्नी ते ठाया. धुनीत सदा प्रज्वलित राहे उदी लोकाद्याया. सकाळपासून भक्त साबळे पूजन तव करीती. माध्यान्हीला दिनकर येता होत असे आरती. चहू बाजूंना पार्षद गण सम भक्त उभे राहती. चौरी चामरे करी धरुनी तुझवर जाळीती. शिंग कडाळे सूर सनैया दणदणते घंटा. चोपदार ललकारती द्वारी घालूनिया पट्टा. आरती समयी दिव्यासनी तू कमलावर दिससी. प्रदोष काळी बसुनी धुनी पुढे मद दहन मदर दहन होसी. अशा लीला त्या त्रयदेवांच्या प्रत्यही तव ठाई. प्रचितीस येताती अमुचा हे बाबा साई. ऐसे असता उगीच मनमन भटकत हे फिरते. आता विनंती हीच तुला बा स्थिर करी त्याते. अधमाधम मी महापातकी शरण तुझ्या पाया. आलो निवारा दासगणूचे त्रिताप गुरुराया.
असो अघोर पापे धुवाया जनजाता गंगेच्या ठाया, गंगा लागे संतांचे पाया निवारावया निज पापे. सोडून या चरणा पवित्र न लगे गंगा गोदा यात्रा, भावे परिसा या संत स्तोत्रा गोड चरित्रा साईंच्या. जैसा गोणाईस भीमरथीत तमालास भागीरथीत नामा कबीर शिंपल्यात सुदैवे प्राप्त झाले. तैसेची हे श्री साईनाथ तरुण सोळा वर्षाचे वयात निंबातळी शिर्डी गावांत प्रथम भक्तार्थ प्रकटले. प्रकटताची ब्रह्मज्ञानी नाही विष वासना स्वप्नी, माया त्यागली लाथे हाण म्हणूनी मुक्ती चरणी विनटली. जन्मबाबांचा कोण्या देशी अथवा कोण्या पवित्र वंशी, कोण्या माता पितरांच्या कुशी हे कोणासी ठावेना. ठावीन कोणा पूर्वावस्था कोण तो तात वा कोण माता, थकले समस्त पुसता पुसता कोणा न पत्ता लागला. सोडून माता पितराप्त गणोगोत आणि जातपात, त्यागुनी सकल संसार जात प्रकटला जनहितार्थ शिर्डीत. शिर्डीसी एक वृद्ध बाई नाना चोपदाराची आई, कथिती झाली परमनवलाई बाबा साई चरिताची. म्हणे आरंभी हे पोर गोरे गोमटे अतिसुंदर, निंबातळी आसनी स्थिर प्रथम दुर्गो दृगोच्चर जाहले. पाहुनी सुंदर बाळरूप लोकामनी विस्मयमुप, कोवळ्या वयात खडतर तप शीत आतप समसाम साम्य. वय कोवळे नवल स्थिती ग्रामस्थ सकळ विस्मय पावती, गावोगावीचे लोक येती दर्शननिमित्ती मुलाच्या. दिवसा नव्हे कोणाची संगती रात्रीसी नाही कोणाची भीती, आली कोठुनी ही बालमूर्ती आश्चर्यचित्ती सकळिका. रूपरेखा अति गोजरी पाहता प्रेम दाटे अंतरी, नाही कुणाचे घरी ना दारी निंबा शेजारी अहर्निश. जो तो करी आश्चर्य थोर कै ऐसे कैसे तरी हे पोर, वय कोवळे रूप मनोहर राही उघड्यावर रात्रंदिन. बाह्यातकारी दिसे पोर परिकृतीने थोराहुनी थोर, वैराग्याचा पूर्णावतार आश्चर्य फार सकळिका. एके दिवशी नवल झाले खंडोबाचे वारे आले, दोघे चौघे घुमू लागले पुसू लागले जनप्रश्न. कोणा सौभाग्याचे हे पोर कोठून कैसे हे आले इथवर, देवा खंडोबा तू तरी शोध कर. प्रश्न विचारित तै एक. देव म्हणे जा कुदळी आणा द्यावितो ते जागी कणा, लागेल या पोराचा ठिकाणा कुदळी हाणा ये जागी. मग ते तेची त्या गाव कुसाजवळी त्या निंबवृक्षाचे तळी मारिता कुदळीवर कुदळी विटा ते स्थळी आढळल्या. पुरा होताच विटांचा थर जात्याची तळी सारिता दूर, दृष्टीस पडले एक भुयार समया चार जळती जै. चुने गज ते तळघर गोमुखी पाट माळ सुंदर. देव म्हणे बारा वर्षे हा पोर तप आचरला ये स्थळी. मग जन सर्व आश्चर्य करीती खोद खोदुनी पर पोरास पुसती. पोर तो बारा मुलखाचा गमती कथा भलतीच सांगितली. म्हणे हे माझ्या गुरुचे स्थान अतिपवित्र हे माझे वतन आहे तैसेची करा हे जतन माना मदवचन एवढे. बाबा झाले ऐसे बोलते कथिते झाले श्रवण करीते. बाबा वदले ते वदले भलते ऐसी हे वळती ही वळते जिव्हा का. आश्चर्य वाटे माझेची मज बाबांविषयी हा का समज. परितो आता पडला उमज असेल सहज विनोद हा. बाबामुळेचेची विनोद प्रिय असेलही भुयार त्यांचेच आलय. परिगुरुचे म्हणता काय जाय महत्व काय वेचे की. असो बाबांच्या आज्ञेवरून पूर्वीप्रमाणे विटा लावून भुयार टाकिले बंद करून निजगुरुस्थान म्हणून ते. जैसा अश्वत्थ वा औदुंबर तैसाची बाबांस तो निंब तरुवर. प्रीती फार त्या निंबावर अति आदर तयांचा. म्हाळसापती आदरी आदी करून जुने शिर्डीचे ग्रामस्थजन बाबांच्या गुरुचे हे समाधिस्थान म्हणून वंदन त्या करीती. तया समाधी सन्निधानी द्वादश वर्षे मौन धरुनी तपश्चर्या केली बाबांनी प्रसिद्धी जनी ही वार्ता. समाधी आणि निंब समेत चौफेर जागा घेऊनी विकत साठे साहेब बाबांचे भक्त चौसोपी इमारत उठविती. हीच इमारत हाच वाडा यात्रेकरूंचा मूळ आखाडा. आलिया गो गेलियांचा राडा एकची गाढा ते स्थानी बांधिला. साठ्यांनी निंबास पार माड्या काढिल्या दक्षिणोत्तर उत्तरेचा जिना तयार करिता हे भुयार दाखविले. जिन्याखाली दक्षिणाभिमुख कोनाडा एक आहे सुरेख तेथेची पारावर तया सन्मुख भक्त उन्मुख बैसती. गुरुवार आणि शुक्रवारी सूर्यास्ती सार वावण्या वदरी उद जाळील जो क्षणभरी देईल श्रीहरी सुखतया. ही अतिशयोक्ती किंवा करे साशंक होतील श्रोत्यांची अंतरे. परी ही साई मुखींची अक्षरे श्रवणद्वारे परिसली. नाही माझिया पदरचे विधान शंका न धरा अणुप्रमाण. प्रत्यक्ष ज्यांनी केले हे श्रवण ते आज विद्यमान असती की. पुढे झाला दीक्षितांचा वाडा सोय झाली प्रशस्त बिराडा. अल्पकांता कालात तेथेची पुढा दगडी वाडा ही उठला. दीक्षित आधीच पुण्यकीर्ती भावार्थाची ओतीव मूर्ती. आंग्लभूमीचे यात्रेस जाती तेथ जोविती निज बीजय.
येथे श्रोते घेतील शंका सोडुनी मथुरा काशी द्वारका धर्मबाह्य जी आंग्ल भूमिका परमार्थदायका कैसी पा. श्रोत्यांची शंका ही साहजिक निरसता ती वाटेल कौतुक विषयांतर घडेल अल्पक क्षमा सकळिकस करीतील. काशी प्रयाग बदरी केदार मथुरा वृंदावन द्वारकापुर इत्यादी यात्रा पुण्यनिकर पदरी पूर्वीच तयांचे. शिवाय वडिलांची पुण्याई धन्यभाग्याची अपूर्वाई सर्व पूर्वार्जिताची भरपाई झाले साई दर्शन. या दर्शनाआदी कारण प्राक्तनीचे पांगळून आंग्लभूमीत असता जाण पाय निरसून जय आले. दिसाया दिसला जरी कुयोग तरी परिपाके गुरुपशयोग तेणे पडला सद्युद्योग अलभ्य संयोग साईंचा. चांदोरकरांची गाठ पडली साईंची कीर्ती करणी आली म्हणती पहा दर्शन नवाळी जाईल पांगोळीकस तात्काळी. परिहा पायांचा लंगडेपणा दीक्षितन मानी उणेपणा खरा लंगडेपणा तो मना घालवा म्हणाले साईंस. त्वचा रुधिर मांस हाडा समुदाय नरदेहाचा सांगाडा हा क्षणभंगूर संसार गाडा पाय लंगडा राहो की. एकोणीसशे नऊ सन महिमना नोव्हेंबर तारीख दोन दीक्षितांसी तै पुण्य पावन साई दर्शन आरंभी. मग ते पुढे त्याच वर्षी पुनश्च गेले डिसेंबर मासी शिर्डीस श्रींच्या पुनर्दर्शनासी वावे रहिवासी मन झाले. काढावे पंचवीस शहर बांधावे एक पत्र्याचे छप्पर यात्रे करून सही सोयीस्कर प्रथम विचार हा स्फुरला. पुढे बांधावा एकवाडा ऐसा जाहला मनाचा धडा पुढील वर्षीच मुहूर्त मेढा निक्षेप दगडासी पायांच्या. नऊ डिसेंबर तो दिन बाबांचे घेतले अनुमोदन तोची सम सुमुहूर्त मानून पायाबंधन सारिले. बोलावूनही येणार नव्हे ते दीक्षितांचे बंधूही तेथे ते दिवशी त्याच मुहूर्ते आलेही होते आधीच. श्रीयुत दादासाहेब खापर्डे पूर्वीच आले होते सडे परवानगी मागता बाबांकडे कोण साकडे तयाला. परी खापर्ड्यांते घरी जावया दीक्षितांते पाया घालावया जाहल्या या आज्ञा उभया दहा डिसेंबर या दिनी. आणखी एक या दिवसाची महती चावडीची जी शेजारती ती याच दिवसापासून करीती पर परमभक्ती प्रीतियुक्त. पुढे सन एकोणीसशे अकरा रामनवमीचा मुहूर्त बरा साधुनी गृहप्रवेश संस्कारा विधी पुरसर सारिले. पुढे श्रीमंत बुट्टीचा इमला अलोट पैका खर्ची घातला ये देहही बाबांचा तेथे विसावला.
पैका लागला सार्थकी. वाडे झाले तीन आता, जेथे पूर्वी एकही नवता. आरंभी साठ्यांचे वाड्याची उपयुक्तता फारची समजता झाली. आणि एक या वाड्याची महती, आरंभी याच स्थानावरती फुलझाडांची बाग होती, निर्मिली निजहस्ती बाबांनी. बागेची या अल्पकथा पुढील अध्यायी येईल वर्णिता. हेमाड साई चरणी माथा ठेवी श्रोतांसमवेत. वामनता त्या गडे पुरवित, साई समर्थ पाणी शिंपित, उखर जागी बाग उगवित. पुढे ते गुप्त झाले. पुढे औरंगाबादे पाशी चांद पाटील भेटले त्यांसी, लग्नाची या वराडासी आले शिर्डीसी मागुते. पुढे देवीदासाची भेट पडली जानकीदासाची गाठ, गंगागिरांची दृष्टादृष्ट मिळाले त्रिकुट शिर्डीत. मोहिद्दीनासवे कुस्ती तेथुनी मग श्वशिदी वसती, जडली डेंगळ्यां लागी प्रीती भक्त भोवती मिळाली. या सर्व कथा वार्तांचे कथन होईल पुढील अध्यायी श्रवण. आता हेमाड साई शरण गालीत लोटांगण अनन्य. स्वस्ति श्री संत सज्जन प्रेरिते भक्त हेमाड पंत विरचिते श्री साई समर्थ सच्चरिते श्री साई समर्था वतरणम नाम चतुर्थोध्याय संपूर्ण. श्री सद्गुरु साईनाथार्पण.